हीच ईश्वर सेवा या सोशल फाउंडेशनचं खूप खूप अभिनंदन सगळ्या तुमच्या टीमचं, कारण गेली 2021पासून अविरतपणे तुम्ही अखंडितपणे ही सेवा जी चालू केलात, ती सिव्हिल हॉस्पिटल येथे विशेषतः तुम्ही निवडलेलं ठिकाणी अगदी 100% आणि 101% चांगलं आहे. कारण या सिव्हिल हॉस्पिटलला येणारे पेशंट हे सगळे गोरगरीबच्या ह्याच्यातून येतात आणि तुम्ही केलेलं दानत्व हे सगळं कुठंतरी गरिबाच्या मुखामध्ये पडतं. ह्यापेक्षा ह्या जगात कुठलीच मोठी गोष्ट बाब नाही आहे. त्याबद्दल मला खूप खूप अभिनंदन वाटतो. मल्लिकार्जुन, तुमच्या ह्या संस्थेचं खूप खूप अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे आणि त्याला असंच अविरतपणे तुमच्या सगळ्या टीमला, तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो. सिद्धरामेश्वराचरणी प्रार्थना एवढीच करतो की तुम्ही अजून तुमच्या फाउंडेशनमध्ये असे दातृत्वाचे लोक तुम्ही याच्यामध्ये सामील व्हावं आणि तुम्हाला हे दातृत्वाचं बळ यावं. हे छोटंसं लावलेलं रोप वटवृक्षामध्ये असं रूपांतर होऊन हे नावारूपाला येऊन त्याच्यामध्ये कुठंतरी तुम्हाला त्याचे सर्वांना शुभाशीर्वाद परमेश्वराचे मिळतील ही नक्कीच मला खात्री वाटते.
कैवल्य, इथे थांब साईडला.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
चला काका, पुढे चला. घ्या, घ्या. घ्या मावशी, घ्या.
नमस्कार. जनसेवा हीच ईश्वरसेवा सोशल फाउंडेशन तसेच मल्लिकार्जुन सेवाभावी संस्था यांनी चालू केलेले उपक्रम, अन्नदान हेच श्रेष्ठदान म्हणत जे उपक्रम चालू केलेत, त्या उपक्रमाला सर्वांनी, सर्व मित्रमंडळी, स्वामी घाणे साहेब, पाटील साहेब, आमचे छपेकर साहेब, तसेच आमचे राजू, हे सर्वांनी मिळून इथे सहकार करतात. खरंच त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. असे जनसेवेचे कार्य येथे निरंतर चालू ठेवण्यासाठी समाजातील सर्व दानशूर व्यक्तींची आम्हाला इथे गरज आहे. आम्ही फुल ना फुलाची पाकळी म्हणून इथे सोलापूरमध्ये आलेल्या सिव्हिल हॉस्पिटल येथे गरजू रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना सकाळचा अल्पशा आहार, शिरा आणि उपीट वाटप करायचा आमचा निर्धार आहे. असे सर्वांनी आमच्या संस्थेला सहकार्य करून येथे रोज सहकार्य व्हावे, त्या रुग्ण आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या नातेवाईकांना सकाळचा नाश्ता रोज मिळावा, त्यासाठी आमची धडपड आहे. तुम्हीही या कार्यामध्ये सामील होऊन या लोकांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून सहकार्य करावे. धन्यवाद.
कट करून लावा.